नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. कृष्णापूरची कथा कधी संपणार त्यांच्या व्यथा? पावसाळ्यात आडी, मृत्यूनंतर तिरडी. खानापूर तालुक्याच्या पश्चिम घाटात गोव्याच्या सरहद्दीपासून वीस किलोमीटर अंतरावर व खानापूर हेम्मडगापासून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेले कृष्णापूर गाव जेमतेम तीस ते चाळीस कुटुंबांचे लोकवस्तीचे गाव सुविधापासून वंचित आहे. सुविधा नाही, गावाला रस्ता नाही, जगायचे कसे हा त्यांचा नेहमीचाच प्रश्न. येथील नव्वद टक्के लोक गोव्यात रोजंदारी करतात. शासकीय व्यवहार मात्र खानापूरचा असला तरी रोजंदारी मात्र गोव्यात असते. बोटावर मोजण्याइतके लोक, वयस्कर लोक गावात राहतात, पण पावसाळ्यात तर त्यांच्या नरक यातना कधीच संपत नाहीत. एखादा व्यक्ती आजारी पडला तर उपचाराला रस्ता नाही. पावसाळ्यात आडीचा आधार घ्यावा लागतो. अवघड व चिखलाची वाट यामधून गोवा वाळपई गाठावी लागते. खानापूरकडे येणे तर शक्यच नाही. अशाच परिस्थितीत एखादा व्यक्ती आजारी पडला किंवा मरण पावला तर त्यांच्या माथी शेवटी नरक यातनाच ठरतात. कालच एक व्यक्ती दवाखान्यात आजारी पडल्याने त्याच्यावर उपचारासाठी आडीचा आधार घ्यावा लागला. गावकऱ्यांनी अवघड वाटेतून त्याला कसेबसे माधवी नदीला जोडणाऱ्या नाल्यावरील आडीवरून गावाकडे घेऊन जाताना डोळ्यात पाणी आणणारा प्रसंग समोर आला. अशाच प्रकारे कृष्णापूर येथील एक नागरिक सदानंद विष्णू नाईक वय चाळीस हे मंगळवारी चक्कर येऊन पडले. गोव्यात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले, मात्र त्यांच्यावर उपचार झाला नसल्याने ते मृत्यू पावले. त्यानंतर गोव्याहून त्यांना कृष्णापूरला अंतिम संस्कारासाठी आणताना तिरडी करून नदीवरील आडीवरचा आधार घ्यावा लागला. मुसळधार पावसात त्या व्यक्तीला आणताना तेथील नागरिकांचे होणारे तास नरक यातना भोगणारे आहेत. त्यामुळे खानापूर तालुक्याच्या पश्चिम भागात असलेल्या जवळपास चौदा खेड्यांचा हा भेडसावणारा प्रश्न सुटणार कधी? प्रामुख्याने कृष्णापूर आमगाव गावच्या लोकांना तिरडी व आडीचाच आधार त्यांच्या पाचवीला पुजलेला आहे. तेव्हा प्रशासनाने त्यांच्या स्थलांतरासाठी अन्यथा सगळ्या सोयीसाठी सज्ज व्हावे अशी मागणी होत आहे. याचाच एक व्हायरल झालेला व्हिडिओ.